नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy मध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. आपल्या भारताचा भूगोल जे काही क्लास नोट्स आहेत त्या क्लास नोट्स जे आहेत पूर्णतः एक्झाम ओरिएंटेड बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये भारताच्या भूगोलाच्या रिलेटेड जेवढेही टॉपिक आहेत ते सगळे टॉपिक या ठिकाणी दिलेले आहेत. या सगळ्या टॉपिक तुम्हाला या टॉपिकला बाहेर काही वेगळं करण्याची गरज नाही. ते राज्यसेवा पूर्व असो, सध्याची राज्यसेवा ऑब्जेक्टिव्ह जे 25 मधली आहे ती मुख्य परीक्षा असो किंवा मग कंबाईन पूर्व आणि कंबाईन मुख्य परीक्षा असो, त्यासाठी भारताचा भूगोल यामध्ये स्टेट बोर्ड असतील म्हणजे 6वीपासून 12वीचे स्टेट बोर्ड असतील, या सगळ्यांचा वापर करून आणि PYQचा अभ्यास करून अगदी व्यवस्थित रीतीने हे बनवलेलं आहे. याच्या बाहेर तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज नाही. यामध्ये भारताची आर्थिक पाहणी असेल, महाराष्ट्राची आर्थिक पाहणी असेल आणि आकृत्या असतील, नकाशे असतील, चार्ट फॉर्ममध्ये असेल, या सगळ्यांचा काय प्रॉपर मेळ यामध्ये बसवलेला आहे. आणि भारताचा प्राकृतिक, सामाजिक आणि आर्थिक भूगोल जे की राज्यसेवा पूर्वला आहे त्याचाही मुद्देसूद आणि परीक्षा भिमुख आपण मांडणी देखील केलेली आहे. म्हणून जनरली काय ही जी काय भारताचा भूगोल आहे, भारताच्या भूगोलाला वेगळं काही करण्यापेक्षा आपल्या क्लास नोट जे आहेत ते जर व्यवस्थित केलात तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. अतिशय उत्तम रीतीनं हे बनवलेलं आहे आणि याचा वापर तुम्ही निश्चित परीक्षेसाठी करू शकता. आणि हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर Lokseva Academy ला आपल्या 9011194443 यावर संपर्क करू शकता. आणि ह्याही नोट्स असतील किंवा इतरही नोट्स पाहिजे असतील तर त्याचा तुम्ही काय या नंबरवर संपर्क करू शकता. या ती काय तिसरी आवृत्ती आहे आणि ह्या नोट्स आपल्या कुणाल जे काय उमाप सर आहेत ती कक्षाधिकारी आहेत. ओके, तर त्यांनी ह्या नोट्स बनवलेल्या आहेत. ओके, आणि 100% या नोट्स बनवतानाही माझं पूर्ण त्यांना मार्गदर्शन राहिलेलं आहे. त्यामुळं बिनधास्त तुम्ही डोळे झाकून ही काय नोट्स घेऊ शकता. याचा पुरेपूर फायदा तुम्हाला नक्की होईल याची शाश्वत देतो. धन्यवाद मित्रांनो.